नमस्कार पालकांनो, पुन्हा एकदा शालेय gurugannibaba तुमच्या सर्वांच्या समोर आहे आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, नवीन विषय. पालकांनो, जेव्हा आपण बालकाचं संगोपन करत असतो, बाळ हे लहानाचं मोठं होत असतं, तेव्हा कुठलीही एखादी घटना ही त्याचं आयुष्य बदलून टाकू शकते, अशी घडू शकते. आणि मग यासाठी आपण हे जे संगोपन आहे हे अतिशय काळजीपूर्वक करणं आवश्यक आहे. सुज्ञ पालक म्हणून आपण आपल्या बालकाकडे खूप जास्त लक्ष देणं गरजेचं आहे असं माझं मत आहे. आणि मग हे लक्ष देत असताना आपण नक्की काय केलं पाहिजे त्यासाठीचा महत्त्वाचा एकच पॉईंट या व्हिडिओमध्ये मी सांगून हा व्हिडिओ संपवणार आहे. आणि मग तो पॉईंट असा आहे की तुम्ही पालक या नात्याने तुमचं जे बालक आहे, मुलगा असो किंवा मुलगी असो, मग ते शाळेमध्ये जात असतात किंवा कॉलेजला जात असतात. आपण साधारण शून्य ते वीस असा तो क्रायटेरिया पकडून इथं व्हिडिओ बनवत असतो. तर मग तो ज्या कुठल्या वर्गात असेल तर त्या वर्गात जात असताना तुम्ही कधी हा विचार केला का किंवा त्याच्यासोबत चर्चा केली का की मुलगा असेल तर त्याचे मित्रमैत्रिणी नक्की कोण आहेत, मुलगी असेल तर तिचे मित्रमैत्रिणी नक्की कोण आहेत? आणि मग जर नसल केली तर तुम्ही कधीतरी त्यांच्यासोबत बसलं पाहिजे आणि त्यांना विचारून घेतलं पाहिजे की तुमचे जवळचे मित्रमैत्रीण नक्की कोण आहेत. आणि मग फक्त नावं माहिती करून थांबायचं नाही, तर ही जी मित्रमैत्रिणींची संख्या आहे ती कमीत कमी पाच जवळचे मित्र हे माहिती असले पाहिजेत किंवा जास्तीत जास्त दहा, मग कोणाचे सहा असतील, सात असतील, आठ असतील, म्हणजे एवढे सर्व मित्र किंवा मैत्रिणी आपण त्यांच्या माहिती करून घेतल्या पाहिजेत. आणि फक्त माहितीच करून घ्यायचं नाही, तर मग ते जे मित्र आहेत, ते जे मैत्रिणी आहेत, तर त्यांच्यासोबत आपण देखील संवाद साधला पाहिजे आणि जाणून घेतलं पाहिजे की नक्की त्यांची विचारसरणी कशी आहे. म्हणजे आपल्या मुलाने मुलीने जे मित्रमैत्रिणी निवडलेले आहेत ते योग्य आहेत का अयोग्य आहेत हे आपण सुज्ञ पालक या नात्याने ठरवलं पाहिजे, जाणलं पाहिजे. आणि जर ते योग्य असतील तर ती मैत्री कंटिन्यू ठेवली पाहिजे आणि जर अयोग्य असतील तर काही प्रयत्न करून त्या मित्रमैत्रिणींपासून जे योग्य नाही आहेत त्यांच्यापासून आपल्या बालकाला आपण दूर केलं पाहिजे. आणि त्याचं कारण असं आहे, हे माहिती नक्की का करून घ्यायचं, तर महत्त्वाचं कारण असं आहे की बालक हे लहानाचं मोठं होत असताना सुरुवातीला ते कुटुंबातच असतं, आई वडील आजी आजोबा बहीण भाऊ, याच्या पलीकडे त्याला विश्व माहिती नसतं. हळूहळू तो आपल्याच कॉलनीमध्ये थोडंसं फिरायला सुरुवात करतो किंवा काही नातेवाईक जवळचे त्याला माहिती होतात. आणि मग जेव्हा तो तीन चार वर्षाचा होतो तेव्हा आपण त्याला शाळेमध्ये टाकतो. आणि शाळेमध्ये गेल्यानंतर साधारण चौथी पाचवीच्या नंतर मग कुटुंबीय किंवा कुटुंबीयापेक्षाही जास्त जवळचे जर आपल्या बालकासाठी कोणी असेल तर ते मित्र आणि मैत्रिणी असतात.
आणि मग ते मित्र आणि मैत्रिणींचं जे विश्व असतं तर ते एकूण विश्व ठरवत असतं की आपलं बालक हे नक्की पुढं किती जाणार आहे. जर ते विश्व चांगलं बनलं तर बालक हे चांगला नागरिक बनण्याला मदत होते, यशाची शिखरं गाठतो. परंतु मित्रमैत्रिणी जर न जाणो दुर्दैवाने जर अभ्यासात मागे असणारे मिळाले किंवा मग वेगळ्या पद्धतीचे मिळाले की जसं आपल्याला संगोपन करायचे त्याच्या विरुद्ध मिळाले तर मग मात्र आपण घरात किती प्रयत्न केला तरी काही फायदा नाही. आपला बालक, आपलं मूल असेल, मुलगी असेल तर कदाचित ते त्यांच्या संगतीमध्ये राहून वाईट मार्गाला जाऊ शकतात अशी एकंदर परिस्थिती आहे. कारण मुलं हे अनुकरण प्रिय असतात आणि मग जर संगतीचा परिणाम हा नक्की होत असतो. असं मराठीत एक म्हण आहे, ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला आणि वान नाही परंतु गुण लागला. तर तसे गुण जर आपल्या बालकाला लागले तर मग पुन्हा त्यांना व्यवस्थित मार्गावर आणण्यासाठी आपल्याला कष्ट होऊ शकतात. आणि म्हणून हे मित्र आपण माहिती करून घेतले पाहिजे. हा झाला पहिला टप्पा की त्यांची नावं माहिती केली. यामधील दुसरा टप्पा आपल्याला करायचा आहे तो म्हणजे त्या मुलांसोबत संवाद साधणं आणि त्याच्या पुढं जाऊन त्या मुलाचं म्हणजे आपल्या बालकाच्या मित्राचे मैत्रिणीचे वडील जे आहेत त्यांच्यासोबत देखील आपण ओळख करायची आहे. आणि जी बालकाची आई असेल म्हणजे आपली पत्नी असेल तर तिने तिच्या आईसोबत ओळख करायची आहे. म्हणजे त्यांच्यासोबत कौटुंबिक देखील आपण ओळख केली पाहिजे. आणि जर काही महत्त्वाचे कार्यक्रम असतील म्हणजे योग्य मित्रांच्या म्हणतोय मी, आणि काही महत्त्वाचे कार्यक्रम असतील वर्षातून तीनदा चारदा पाचदा महत्त्वाच्या वेळी मग कुटुंबीय म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे. मग आपले दोन्ही बालक एकत्र येतील, आपलं बालक त्यांचं बालक, आपण त्याच्या पालकासोबत आणि आपली पत्नी त्याच्या त्या बाळाच्या आईसोबत. म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा कौटुंबिक एकोपा होईल तेव्हा मुलांना यश गाठायला मदत होईल, त्यांच्यामध्ये देखील चांगली बॉन्डिंग तयार होईल आणि ते योग्य मार्गावरती चालू शकतील. आणि मग अशा पद्धतीने जेव्हा आपण एकत्रित येऊ, हा पुढचा टप्पा आहे, महत्त्वाचा टप्पा आहे की कौटुंबिक ओळख ही केली पाहिजे. मग ही फक्त एकाच वर्षीसाठी का, तर असं बऱ्याचदा होतं की वेगवेगळ्या कारणांसाठी मुलांच्या शाळा बदलत राहतात, मुलांच्या तुकड्या देखील प्रत्येक वर्षी तीच शाळा राहिली तरी तुकडी बदलत राहते. आणि मग अशा वेळी खूप जास्त शक्यता आहे की मुलांचे मित्र देखील बदलत राहतात. आणि त्यामुळे पालक या नात्याने सुज्ञपणे आपण हे लक्ष ठेवलं पाहिजे की नक्की ही परिस्थिती बदलतीये का, मुलाची शाळा बदलतीये का, मूल पुढच्या वर्गात गेल्यानंतर त्याची तुकडी बदलतीये का. आणि तुकडी बदलल्यानंतर काही मित्र हे वेगळ्या तुकडीत जाऊ शकतात आणि नवीन मित्र आपलं बालक हे जोडू शकतं. मग तशा वेळी पुन्हा तोच प्रयत्न आपल्याला पहिल्यासारखाच करावा लागणार आहे आणि जे नवीन मित्र येतील त्यांची देखील ओळख करावी लागणार आहे.
म्हणजे मुलाचे पाच कमीत कमी आणि जास्तीत जास्त दहा एवढ्या मित्र माहिती करून घेणं, त्यानंतर त्या मुलांसोबत संवाद साधणं, त्यातले योग्य अयोग्य असं सॉर्ट आउट करणं, योग्य सोबत ठेवणं, अयोग्य हे दूर लोटणं आणि त्यानंतर जे योग्य आहेत तर त्यांच्या कुटुंबियांसोबत ओळख करणं, कौटुंबिक नातं प्रस्थापित करणं आणि वर्षातून किमान चार पाच वेळा एकत्रितपणे कार्यक्रम करणं, हे सगळं आपल्याला आपलं बालक हे यशस्वी करण्यासाठी करायचं आहे, सुज्ञ पालक म्हणून करायचं आहे आणि हे प्रत्येक वर्षी करायचं आहे. मुलाचा वर्ग बदलला किंवा शाळा बदलली की करायचं आहे. ज्या पालकांनी आत्तापर्यंत कधी केलं नाही त्यांनी कामाला लागा, तयारीला लागा, बालकासोबत संवाद साधा, नावांची माहिती करून घ्या आणि हे सर्व टप्पे नक्की तुम्ही कराल अशी खात्री बाळगतो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.